डिजिटल तंत्र हे लोकप्रिय होत चाललेलं आहे. डिजिटल डेटा किंवा माहिती ही अतिशय वेगानं वाढते आणि त्याचमुळं 2009 साली मुकेश अंबानींनी रिलायन्स इंडस्ट्रीजच्या AGM मध्ये सांगितलं होतं की डेटा is tomorrow's oil, आणि म्हणून जिओची स्थापना केली. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की Jio will be more valuable than Reliance Industries one day, आणि कदाचित ते होईल. तर जिओच्या पण उपकंपन्या झालेल्या आहेत. हा डेटा तयार होतो, ही माहिती तयार होते, ही टेराबाइट्स मध्ये आहे, ही डिजिटल माहिती आहे. आता काय पुढचं याचा अनालिसिस करायचं. आता हे अनालिसिस करणारे हजारो लाखोंच्या संख्येने लोक आहेत. ते मेनली याच्यात ज्या तीन कंपन्या आहेत, मायक्रोसॉफ्ट, गुगल आणि ह्या दोन कंपन्या, म्हणजे आमच्या इंडस्ट्रीमध्ये जसं आपल्या देशात आहे एक इंडिया आघाडी आहे आणि एक NDA आहे, तसंच IT इंडस्ट्रीमध्ये एक मायक्रोसॉफ्ट वर्ल्ड आहे आणि एक गुगल वर्ल्ड आहे. आणि Facebook आणि जी कंपन्या आहेत त्या कधी इकडं कधी तिकडं असं त्यांचं असतं. तर त्याला तुम्ही कुठला पक्ष ते तुम्ही ठरवा, तुम्हाला काय म्हणायचं ते. तर या लोकांनी काय केलं की हा डेटा जो तयार होतो आणि त्यांचं व्यापारी तंत्रज्ञान आहे, हे सगळे टूल्स आपण वापरतो ते फुकट आपण वापरतो. गुगल तुम्ही फुकट वापरता, Facebook तुम्ही फुकट वापरता, व्हॉट्सॲप तुम्ही फुकट वापरता. यामुळे तुम्ही काय करता हे तुम्हाला माहिती आहे का? तुम्ही हे फुकट वापरता आणि तुम्हाला खूप त्याचा आनंद होतो की काहीतरी फुकट मिळतं, पण तुम्ही पूर्ण तुमचं आयुष्य त्यांच्या ताब्यात देता. तुम्ही जे काय करता ते सगळं त्यांना कळत असतं. तुम्ही जसं जे तुमचं व्यवहार आहे किंवा अभ्यास करता, तुम्ही शिक्षण करता, अशी कुठलीही गोष्ट जी तुम्ही इंटरनेट वापरून करता त्याची ती दखल घेतली जाते आणि ती कुठल्या तरी सर्व्हरवर स्टोअर होते. आणि मी याचं उदाहरण बघितलं, आमच्या वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, त्याच्यावर एकदा आमची चर्चा चालली होती की कॅमेरा कुठला चांगला आहे असं काहीतरी आम्ही बोलत होतो. आणि याला सुद्धा आता 4-5 वर्ष होती. आणि त्याच्यानंतर आम्ही जे जे लोक त्या ग्रुपवर होतो त्यांना 7 मिनिटानंतर कॅमेराच्या ऍड्स यायला लागल्या Facebook वर. आता हे त्यांना कसं कळलं की आहे कळलं? तर हे गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही जी कुठलीही माहिती सोशल मीडिया किंवा ह्याच्यावर देता त्याची मालकी तुमच्याकडे नाही, ती मालकी जो सर्व्हिस प्रोव्हायडर त्याच्याकडे आहे आणि मग राईट टू अनालाइज त्याच्याकडे आहे, ते त्याचा कमर्शियलच वापर करतात.
तुम्ही कधी हा विचार केलाय का की गुगल, फेसबुक, मायक्रोसॉफ्ट फुकट सॉफ्टवेअर देतं तुम्हाला, मग त्यांना एवढा billions of dollars of profit कसा होतो? ते फक्त डेटा विकून तयार करतात. डिजिटल मार्केटिंग नावाचं एक उपशास्त्र जन्माला आलेलं आहे. पूर्वी मार्केटिंग हे पारंपरिक होतं, लोक एक्झिबिशन भरवायचे, स्टॉल्स टाकायचे, मग विक्री करायचे. आता त्याच्यावर डिजिटल मार्केटिंग हे एक वेगळं उत्तर आहे. त्याला फोकस मार्केटिंग म्हणतात, की कुठल्या माणसाला. आता हे मी पुण्यात सहज सहज घडताना बघतो. आता एखाद्या भागात जर एखाद्या बिल्डरला स्कीम करायची असेल तर तो पेपरात जाहिरात देत नाही. माझ्या दृष्टीनं आपल्या स्कीमची जाहिरात पेपरात देणं याच्यासारखं मूर्खपणा दुसरा नाही. ज्या माणसाला घर घ्यायचं त्याच्याच पर्यंत जा ना तुम्ही, ज्याला घर घ्यायचंच नाही त्याला कशाला तुम्ही माहिती देता? मग असे प्रॉस्पेक्ट शोधायचे, त्यासाठी हंटिंग करायचं आणि फक्त त्याच व्यक्तीला सांगायचं की हे माझ्याकडे आहे. हे जे तंत्रज्ञान आलंय, हे तंत्रज्ञान मिळतं ते अनालिटिक्समुळे मिळतं. गुगल अनालिटिक्स हे एक टूल आहे, उत्कृष्ट आहे. फेसबुक पण हे करतं. आणि मग गुगलचं अजून एक आहे, सर्च इंजिन ऑप्टिमायझेशन. पैसे घेऊन काय करतं गुगल सर्चवर, तुम्हाला जर वाटलं की तुम्ही वर आला पाहिजे, समजा मी आता लिहिलं की बेस्ट रेस्टॉरंट इन Solapur असं गुगल केलं तर 3-4च रेस्टॉरंट येतील. मग हे कोण असतील? जे गुगलला पैसे देतील. जर तुम्ही गुगलला पैसे दिले नाही तर त्यांच्या लिस्टिंगमध्ये तुमचं नावच येणार नाही. आता मी गुगलचं नाव का घेतो, कारण जगात दुसरं कुठलं सर्च इंजिन एवढं लोकप्रिय नाही. ज्या ज्या लोकांनी सर्च इंजिन काढली, याच्यात मायक्रोसॉफ्ट आहे, इतर सर्व लोक, याहू आहे, हे सगळे बंद झाले. त्यामुळे आता हळूहळू आपण एकाधिकारशाहीकडे चाललेलो आहोत. आता ही माहिती तयार झाली, याचं पृथक्करण पण झालं, मग ह्याच्यावरनं पॅटर्न्स तयार झाले. मग पॅटर्न्स केल्यानंतर काय, निर्णय क्षमता ही जे मानवी मेंदूत असते, आणि हे निर्णय क्षमता करून आपण मानवाच्या मेंदूचं काम करायचं, ह्याचे पण प्रयोग अनेक वर्षापासून सुरू आहेत. म्हणजे मी स्वतः आठवतं मला, मी एक कोबोल प्रोग्राम टाटा मोटरमध्ये असताना लिहिला होता, इन्व्हेंटरी कंट्रोलचा होता, की वेअरहाऊसमध्ये स्टॉक असायचा एखाद्या आयटमचा, तो कमी झाला, एक रिऑर्डर लेवल म्हणून एक टर्म असते, त्या लेवलला गेला की आपण ऑटोमॅटिक परचेस ऑर्डर करायचे. असं मी एक प्रोग्राम अल्गोरिथम तयार केला. मग आमच्या अकाउंट डिपार्टमेंटला गेलो आणि त्याला मी सांगितलं मला असं करायचंय, तुम्ही मॅन्युअली ऑर्डर सही करून काढता ते बंद करूया आपण, मी तुम्हाला त्या रिऑर्डर लेवलवरनं कुठल्या व्हेंडरला ऑर्डर द्यायचं ते शेअर ऑफ बिझनेसवरनं डायरेक्ट देईन आणि तुम्ही डायरेक्ट हे प्रिंट करा. मला वाटलं होतं की मी काहीतरी फार चांगलं काम केलं, मला माझं कौतुक होईल. तर त्या अकाउंट माणसाने सांगितलं हे अजिबात करायचं नाही असं. आणि तो अतिशय म्हणजे त्याच्या चेहऱ्यावर मला कळत होतं की त्याला प्रचंड राग आला होता, मी जे सांगतोय त्याचा.
मला कळलं नाही असं का होतं. मग मी 3-4 महिन्यांनी तो मला भेटला आणि तो मला म्हणाला की दीपक, तुला त्यावेळेला आवडलं नाही, पण मी तुला खरं कारण सांगतो. तू जे म्हणतोस ते जर मी केलं तर हे बघतात का, हे 5 लोक क्लर्क्स आहेत, त्यांच्या नोकऱ्या गेल्या असत्या. तर आम्ही टाटा ग्रुपमध्ये सर्व समाजरक्षक असतो आणि अजूनही त्या बाबतीत मी टाटा ग्रुपचा अतिशय आभारी आहे की तिथं जर असे लोक काढणं हा प्रकार नसतो, तर लोक डिप्लॉय होतात. पण मी त्याला म्हटलं की असं असू शकत नाही, जर तंत्रज्ञान असेल तर तुम्हाला काहीतरी वेगळा विचार करायला लागेल. जे काम यंत्र चांगलं करू शकतं ते त्याला करून द्यावं आणि त्याचा कंट्रोल तुम्ही तुमच्या हातात ठेवा आणि त्याच्याकडनं काम करून घ्या. हे असं करून घेणं. आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स किंवा कृत्रिम बुद्धिमत्ता हा जो विषय आहे त्याचा हा पाया आहे. जेव्हा संगणक आपोआप निर्णय घेतो, संगणक आपोआप गोष्टी करतो, जी गोष्ट त्याला पूर्वी कसं आहे की तुम्ही सांगितलं की तो सांगकाम्यासारखं काम करायचं. मग आपण काय करायचं की इंडस्ट्रियल रोबोटिक्स किंवा यंत्रमानव, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, त्याचा पाया अनालिटिक्स, आता हे सगळं तुम्ही जोडा आणि मग आता असं करा की निर्णय क्षमता जर त्याला दिली तर तो आपोआप गोष्टी करायला लागेल. जी गोष्ट त्याला सांगितली नाही पण तो ते साधारण बघेल. याचं पण मी उदाहरण जपानमध्ये बघितलं होतं. मी एकदा टोकियोमध्ये गेलो होतो, तिथं एक ओल्ड एज होम होतं, कारण जपानमध्ये वयोवृद्ध लोक खूप आहेत. तर तिथं मी बघितलं आणि हे खूप जुनं तंत्रज्ञान आहे. त्यांनी फ्रीजमध्ये गोष्टी ठेवल्या होत्या आणि 2 वृद्ध लोक तिथं राहत होते. तिथं अंडी होती आणि लोफ वगैरे अशा होत्या आणि त्यांनी असे स्लॉट्स केले होते जिथं सेन्सर्स टाकले होते आणि तिथं साधं त्यांनी लॉजिक लावलं होतं की अंड्याचा स्टॉक संपला की त्या नियरेस्ट ग्रोसरला आपोआप मेसेज द्यायचा आणि तो तुम्हाला न विचारता अंडी येऊन डिलिव्हर करायचा. कुणीही त्याला ऑर्डर दिली नाही, पण त्याला कळलं की फ्रीजमध्ये अंडी संपली, ब्रेड संपला, 0 स्टॉक झाला की रिप्लेस करायचं. हा प्रोग्राम होता. आता तुम्ही म्हणाल की हे आपोआप झालं. आपोआप झालं का? हो की नाही? कुणीतरी म्हणेल की अरे तू माणसानी काही केलं नाही, कुणीही न सांगता ब्रेड आला, अंडी आली, डिलिव्हर झाली, पैसे पण वळते झाले. आता ह्याचं उत्तर असं आहे की हा प्रोग्राम कुणीतरी लिहिला होता म्हणून ते झालं. त्यामुळे जेव्हा आपण म्हणतो की संगणक माणसाची जागा घेईल, आपोआप गोष्टी करेल, तर त्याच्यात माझं उत्तर आहे आणि त्याच्यात आपण नंतर मशीन लर्निंग, डीप लर्निंगवर बोलू. कोणीतरी ते प्रोग्राम करून टाकलेलं असतं, असं आपोआप वगैरे काही नसतं. आणि जर तुम्हाला त्याचं प्रात्यक्षिक हवं असेल तर एक तुम्ही करा, तुमचा मोबाईल फोन आणि संगणक इंटरनेटकडनं काढा आणि ठेवून द्या 15 दिवस. काय होतं बघा, आपोआप काही घडणार नाही. इनफॅक्ट मी लोकांना सांगतो की तुम्हाला आता सायबर सुरक्षा आजचा विषय नाहीये, पण तुम्हाला जर सुरक्षित सायबर व्यवहार करायचे असतील तर एकच गोष्ट करा, इंटरनेट काढून टाका. काही होणार नाही, तुमची वेबसाईट हॅक होणार नाही, तुमचं काही होणार नाही. त्यामुळं हे लक्षात ठेवा की असं आपोआप काहीही घडणार नाही, कुणीतरी त्याचा प्रोग्राम लिहित असतो. मग आता आपण या तंत्रज्ञानाची अभिव्यक्ती बघू. ठीक आहे, आता माझ्याकडे माहिती आहे, मी पृथक्करण केलं, अनालिटिक्स केलं आणि ह्याच्या अनेक डोमेन्स आहेत. हेल्थ केअर डोमेन आहे, इंडस्ट्रीयल आहे, एंटरटेनमेंट आहे, तुम्ही जे म्हणाल ते, फायनान्स, बँकिंग आहे. या सर्व डोमेन्समध्ये मी डेटा घेतला, मग त्याची पॅटर्न्स तयार केली, मग त्याचं पृथक्करण केलं. तर पुढं काय, मी लोकांपर्यंत कसा जाऊ? मग त्याला पूर्वी उत्तर होतं सोशल मीडिया. आता त्याच्यावर उत्तर आहे जे AI मधलं अतिशय प्रभावी तंत्रज्ञान आहे, त्याचं नाव आहे जनरेटिव्ह AI. Generate याचा अर्थ काय? निर्मिती, म्हणजे काहीतरी आपण तयार करणं. या जनरेटिव्ह AI चं सगळ्यात लोकप्रिय अभिव्यक्ती जी आहे ती ChatGPT 4. In fact हे जनरेटिव्ह AI प्रकरण कुणाला माहिती पण नव्हतं, पण 1.5 वर्षापूर्वी ओपन AI ने ChatGPT 4 launch केलं आणि त्याला मायक्रोसॉफ्टचा छुपा आणि आता उघड पाठिंबा आहे. आणि गुगलने त्याला स्पर्धा म्हणून जेमिनी नावाचं चॅट बॉट तयार केलं आणि आता जेमिनी आणि ChatGPT 4 मध्ये स्पर्धा आहे. तेवढ्यात मायक्रोसॉफ्टने एक स्वतःचं बिंग नावाचं एक AI tool काढलं होतं. आता बिंग आणि ChatGPT 4 एकत्र आहे आणि जेमिनी वर्ल्ड हे एकत्र आहे. आता हे जनरेटिव्ह AI काय करतं, तर ही उपलब्ध माहिती पृथक्करण करून ती माहिती विविध मार्गाने तुमच्याकडे पोहोचवतं. कधी ते टेक्स्ट म्हणजे चॅटबॉट तुम्हाला, तुम्ही टेक्स्ट करा, जसं व्हॉट्सअप सारखं असतं. तुम्ही आता हे चॅटबॉट आजकाल सगळ्या वेबसाईट्सवर असतात. तुम्ही मेक माय ट्रिपवर जा विमान तिकीट काढायला, तिथे एक चॅटबॉट असतो. आता हे काय करतात, तुम्ही प्रश्न विचारा, त्याची उत्तरं देतात. तुम्ही बोलायचा प्रयत्न केला, ते पण त्यांच्याकडे मॉडेल अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये एकच गोष्ट आहे की तुमचा ऍक्सेंट आणि त्याला कळला पाहिजे. तर ते नाही कळलं तर ते त्याला कळत नाही, मग तो परत परत विचारत राहतो की I didn't understand. पण हे जर तुम्हाला ऍक्सेंट न्यूट्रल इंग्रजी बोलता आलं तर तुम्ही ऑडिओ जनरेट करू शकता. आणि मग मी अनेक विकसित देशातील घरात बघितलेलं आहे, त्यांच्याकडे असे चॅटबॉट्स असतात. तुम्ही घर उघडलं की तो चॅटबॉट तुमच्याशी मित्रासारखा बोलायला लागतो. Hi, how are you, good to see you, how was your day today. हे नॉर्मली कोण बोलतं? तर कोणी आता बायको म्हणू नका, बायको एवढं छान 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 बोलत नाही. आणि जर एवढ्या छान तुमच्याशी बोलत असतील तर तुमचे वैवाहिक संबंध खूपच छान आहेत. आणि एवढे जर सातत्याने तुम्ही बोलत असाल तर जे जे तुम्हाला परत एक इथं पुरस्कार देतील. तर सांगायचा मुद्दा असा की अनेक एकाकी वृद्ध व्यक्ती हे चॅटबॉट वापरतात. अलेक्सा, सिरी ही त्याची उदाहरण आहेत, पण ती आता प्रभावी होत चाललेली आहे. पूर्वी फक्त Alexa how is the weather today वगैरे याची प्रश्नोत्तर मॉडेल होतं. आता ते आपोआप सांगतं, तुमच्या सवयी स्टडी करतं. तुम्ही सकाळी उठलात मग तुम्ही काय करता, मग ते तुम्हाला सांगायला लागतं. मग आता असा कल्पना विचार करा जे जे की तुम्ही त्या चॅटबॉटला विचारलं की Solapur आत सगळ्यात चांगली भजी आणि मिसळ कुठं मिळते, जरा सांग ना मला, असं अगदी प्रेमानं विचारा. आणि मग असं उत्तर आलं की जे जे तुमचं 3 दिवसापूर्वी चेकअप झाला, तुमची ब्लड शुगर वाढली आहे, तुम्हाला हे आता झेपणार नाही, तुम्ही असं करा, मी तुम्हाला सॅलड बारचा नंबर देते. आता हे काम कोण करायचं घरात पूर्वी?
तुमची जी बायको त्यांना तुम्ही आणलेलं आहे इथं, तर AI चॅटबॉटनी हे पण काम करायचं सुरुवात केलं. म्हणजे ते फक्त माहिती देत नाही तर त्यांचं ओपिनियन पण देत. तर हे त्याच्या मागचं उत्तर आहे. हे रोबोटिक्स, AI आणि डिसिजन मेकिंग, जनरेटिव्ह AI हे एकत्रित स्वरूपात चाललेलं आहे. या जनरेटिव्ह AI चे अजून दोन उपप्रकार आहेत. एक म्हणजे चित्र तयार करणं आणि नंतर म्हणजे व्हिडिओज तयार करणं, ऑडिओ तयार करणं. म्हणजे AR रहमाननी 3-4 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की किशोर कुमार आणि लता मंगेशकरच्या आवाजात गाणी त्याला रेकॉर्ड करून पाहिजे होती. आणि ह्याचं मी टूल एका स्टार्टअपमध्ये मी IIT पवईमध्ये बघितलं होतं की एका मुलांनी ते तयार केलं होतं की तुम्ही फक्त, त्यांनी काय केलं होतं की 4-5 संगीतकारांच्या पॅटर्न्स तयार केले होते, मग 4-5 गायकांचे पॅटर्न्स तयार केले होते, राग एका साईडला होते. मग त्यांनी मला सांगितलं की तुम्ही 4 ओळी कुठल्याही सांगा. आता ते तयार करण्याला सुद्धा मला काहीच गरज नव्हती, जनरेटिव्ह AI ते पण करतो. तुम्ही स्क्रिप्ट तयार करा, तुम्ही कविता तयार करा, मग तो तुम्ही ठरवा की तुम्हाला कोणाच्या तोंडून त्या गाऊन घ्यायचे. तुम्ही ठरवा की हे डुएट आहे, पहिली 2 ओळी लता मंगेशकर, नंतर किशोर कुमार, त्यांच्या आवाजात हुबेहूब गाणं त्यांनी मला दाखवलं. तुम्हाला कळणार पण नाही. अरे तुम्ही विचार करा की असं गाणं तर नव्हतं, कारण आपण कधी ऐकलंच नाही. अशी असतात गाणी की जी तुम्ही ऐकलेली नसतात, ती लोकप्रिय नसतात, मग तुमचा विश्वास बसतो की असं गाणं कदाचित असेल, आपल्याला माहिती नसेल. तर हे भयावह चित्र आहे. आणि याच कारणासाठी हॉलिवूडमध्ये मागच्या वर्षी सर्व स्क्रिप्ट रायटर संपावर गेले होते. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की बॉलिवूडमधनं तुम्ही, हॉलिवूडमधनं तुम्ही AI हद्दपार करा, नाहीतर काय व्हायचं की अमेरिकेमध्ये स्क्रिप्ट रायटर्सना पैसे द्यायला लागायचे. त्यापेक्षा हे बरं आहे ना, मी AI ला सांगेन की हे स्टोरी आहे. आणि हे भारतात तर खूप सोपं आहे, कारण मला एकदा मनमोहन देसाईंची मी मुलाखत वाचली होती की त्यांनी सांगितलं होतं की पूर्ण भारतीय सिनेमे हे फक्त 4 प्लॉट्सवर फिरत असतात इकडे तिकडे. एक लॉस्ट अँड फाउंड फॉर्म्युला असतो, मग अजून काहीतरी असतं. बेसिक फॉर्म्युला हा सेमच असतो, विविध मार्गाने तो व्यक्त होतो. आता तुम्ही विचार करा की AI मधला अजून एक भाग आहे, तो म्हणजे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंग. AI generative AI संवाद कसा साधायचा याचं पण एक शास्त्र आहे. दुर्दैवाने भारतात कुठलंही विद्यापीठ शिकवत नाही. जर Solapur विद्यापीठाने ठरवलं तर इथल्या विद्यार्थ्यांचं खूप भलं होईल की या AI कडनं काम कसं करून घ्यायचं याचं एक शास्त्र आहे प्रॉम्प्ट इंजिनिअरिंगचं. ते जर तुम्ही त्यांना व्यवस्थित शिकवलं प्रॉम्प्ट्स, तर तुम्हाला अपेक्षित उत्तर मिळेल. मग या प्रॉम्प्टचा वापर करून तुम्ही स्क्रिप्ट तयार करू शकता, तुम्ही पुस्तकं तयार करू शकता.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom, Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.